Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
ठाकरे गटाचे नेते आणि गुहागरचे आमदार bhaskar jadhav यांचे पुत्र vikrant jadhav यांनी नुकतीच अजित पवारांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर आता राजकीय वर्तुळात वेगवेगळे तर्कवितर्क लावले जातात. कोकणातील चिपळूण येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नियोजित दौरा होता. यावेळी भास्कर जाधवांचे पुत्र vikrant jadhav यांनी अजित पवारांची भेट घेतली. vikrant jadhav यांचं नाव विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार म्हणून चर्चेत आहे. मागील विधानसभेला त्यांना प्रयत्न करूनही उमेदवारी मिळाली नव्हती. दरम्यान अजित पवारांची भेट का घेतली यावर त्यांनी स्वतः प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले ते आधी पाहूयात.
राजकीय चर्चांना उदाहरण येण्याची काही गरज नाही. त्याचं कारण असं की आदरणीय अजितदादा पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते आमच्या चिपळूण तालुक्यामध्ये आले होते. आमदार bhaskar jadhav साहेब हे स्वतः कोल्हापूरला होते ना, ते स्वतःच त्या ठिकाणी जाऊन त्यांची त्यांनी भेट घेतली असती, कारण त्यांनी एक राजकीय शिस्त आपल्या एवढ्या वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये ठेवली आहे, एक राजकीय कार्यपद्धती ठेवली आहे की कोणीही कुठल्याही पक्षाचा जरी पुढारी असला, नेता असला, तो एका जबाबदार पदावरती असला तर आपण जाऊन त्यांना भेटलं पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्यातलाच हा एक भाग होता. म्हणून आमदार bhaskar jadhav साहेबांनी मला फोन करून सांगितलं की तू जाऊन विक्रांत अजितदादांना भेट आणि सांग की मी स्वतः कोल्हापूरला आहे म्हणून मला येणं शक्य झालं नाही, आणि त्याचाच एक भाग म्हणून मी त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली. त्याचबरोबर मी जेव्हा जिल्हा परिषदेला अध्यक्ष होतो तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि आदरणीय अजितदादा त्याचे त्या सरकारमध्ये अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस त्यांनी मला वेगवेगळ्या पद्धतीने निधी करण्याकरता जसं इतरांनी मदत केली तशी अजितदादांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला मदत केली आणि त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या बिल्डिंगसाठी जवळजवळ एक दोन नाही तर छप्पन्न कोटी रुपये मला त्यावेळेस अजितदादांनी एका फटक्यामध्ये पहिल्याच ह्याच्यामध्ये त्यांनी मला दिले. आणि त्यांची ते दिल्यानंतर आमचा कार्यकाळ संपला, त्याचं भूमिपूजन झालं पण ते ऑनलाईन पद्धतीने झालं आणि त्याच्यानंतर माझी आणि अजितदादांची भेट झाली नाही. परंतु इथं आल्यानंतर ती संधी मी बघितली आणि एक कृतज्ञता व्यक्त करण्याची ही संधी आहे आणि म्हणून मी त्या दिलेल्या निधीबद्दल देखील आदरणीय अजितदादांची कृतज्ञता व्यक्त करायला गेलो होतो.
या भेटीचा कुठलाही राजकीय हेतू नव्हता असं जरी vikrant jadhav म्हणाले असले तरी या भेटीचे आता वेगवेगळे राजकीय अर्थ काढले जातात. मागील काही महिन्यांपूर्वी bhaskar jadhav यांनी मेळावा घेत मनातील खदखद कार्यकर्त्यांसमोर व्यक्त केली होती. राष्ट्रवादीत असताना मंत्री होतो, शिवसेनेनं मंत्रिपदाची संधी दिली नाही याचं शल्य बोचत असल्याचं देखील ते म्हणाले होते. तेव्हापासून भास्कर जाधवांच्या नाराजीच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. आता मुलाला गुहागर मतदारसंघ सोडून bhaskar jadhav स्वतः चिपळूण विधानसभा लढवण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. चिपळूणमधून गोकुळ कांबळे, Mumbai Tak.